फिटनेस आणि न्यूट्रिशन क्षेत्रातील माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा आमचे व्हिडिओ सर्वप्रथम बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला बर्साईटीस म्हणजे काय हे सांगणार आहे. बर्साईटीस ही बर्सामधील inflammation आहे. बर्सा एक ल्युब्रिकंटने भरलेली लहान थैली आहे जी हाडे, जॉईंट, मसल आणि त्वचेमध्ये कुशन म्हणून कार्य करते. बर्साच्या पिशव्यांमध्ये सायनोव्हियल द्रव पदार्थ असतो जो जॉईंटमध्ये वंगण म्हणून काम करतो आणि मोबाईल पार्टमधील घर्षण कमी करतो. बर्साचा दाह शरीराच्या विविध भागांमध्ये होतो, परंतु सामान्यतः खांदा, कोपर, हिप्स, गुडघा आणि टाचांमध्ये तो जास्त दिसून येतो. बर्साची जवळजवळ ही overuse of muscle, trauma किंवा इन्फ्लेशनमुळे होते. बर्सायटिसच्या कॉमन सिम्पटममध्ये इफेक्टेड एरियामध्ये वेदना, सूज यांचा समावेश होतो. हालचालीन किंवा भागावर दबाव पडल्याने वेदना वाढते. इन्फेक्टेड जॉईंटभोवती लालसरपणा असतो. बर्सायटिसच्या उपचारांमध्ये सामान्यतः विश्रांती, बर्फ यांचा समावेश होतो. तसेच वेदना आणि जळजळ कमी करण्यासाठी FM4 थेरपीसुद्धा वापरली जाते. आपल्याला पण जर बर्साईटीस झाल्याचा संशय असेल तर आजच आपण आमची FM4 therapy try करू शकता. Thank you. So friends, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल तेही आम्हाला नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल then, अच्छा, टाटा, बाय बाय.